नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आपण आज तालुका अकोट, जिल्हा अकोला, ग्राम पारसूल येथे बीज प्रक्रिया करण्याकरता एक शेतकरी बांधवांच्या शेतात आलेला आहोत. त्यांचे नाव विठ्ठलराव चौधरी आहेत. आपलं सॉरी संजय भाऊ सोनटक्के यांच्या शेतात आलेलो आहोत.
सोनटक्के.
तर बीज प्रक्रियेसाठी आपण औषध घेतलेलं आहे वाईन एक्स्ट्रा या नावाचे. या औषधची सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो बीज प्रक्रिया कशासाठी करावी लागते ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. बीज प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला आपल्या पिकाला, आपल्या रोपाला हवेतून नत्र शोषून घेण्यास मदत होते. त्याच्यानंतर आपल्या बियाण्याला जे कीटक जमिनीत असतात, कीटक आपल्या बियाण्याला खातात, तर ते न खाण्यास किंवा त्याला कीड न लागण्यास मदत होते. त्याच्यानंतर जे बुरशी आहे, आपल्या पिकाला बुरशी न लागल्या म्हणजे न लागल्या लागण्या नसाठी हे औषध आपल्याला कामी पडते. त्याच्यानंतर आपल्या पिकाची चांगली जोमदार पद्धतीने वाढ होते. तर या औषधचं प्रमाण जे आहे बियाण्याला लावण्यासाठी हे प्रति एक किलो बियाण्यास दोन एम एल औषध याप्रमाणे समप्रमाणात आपल्याला लावायचं आहे. आपण ते याच्या अगोदर लावलेलं आहे आणि बीज प्रक्रिया आपली झालेली आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे होणारे फायदे हे स्वतः आपल्याला पारसूल येथील शेतकरी संजय भाऊ सोनटक्के, कारण हे बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून, जवळपास समजा सात आठ वर्षापासून हरभरा हे ची लागवड करतात आणि दरवर्षी ते बीज प्रक्रियासुद्धा करतात. त्यांच्या माध्यमातून आमच्या कृषी विभाग कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांपर्यंत बीज प्रक्रिया केल्यामुळे होणारे फायदे हे आम्हाला पोचवायचे आहेत. त्या कारणानं मी आमचे शेतकरी मित्र संजय भाऊ सोनटक्के यांना विनंती करतो की बीज प्रक्रियेमुळे होणारे फायदे यांच्याविषयी त्यांनी दोन मिनिटात दोन मिनिट बोलावे.
नमस्कार, मी संजय सोनटक्के, अकोट तालुका, ग्रामपंचायत पाटसूर.
मी दरवर्षी हे हरभऱ्याची दरवर्षी काही ना काही क्षेत्रफळ माझ्याकडे असते. मी दरवर्षी हरभरा पेरताना आमचे साहेब, मी यांना पहिले धन्यवाद देतो. आमचे साबळे साहेब, कृषी अधिकारी अकोट, यांचं आम्हाला नेहमी वरचेवर वेळोवेळी मार्गदर्शन मिळते. बीज प्रक्रिया कशी करायची, कोणतं बियाणं पेरायचं, कोणत्या टाईमात पेरायचं, कशा पद्धतीनं पेरायचं, त्यांचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन मिळते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पेरणी करत असताना आम्हाला कोणत्या गोष्टीचे प्रॉब्लेम आले नाही. आता आज रोजी आम्ही हरभऱ्याची पेरणी करत आहोत. या पेरणीकरिता आम्ही हे औषध वापरलेलं आहे. या औषधाचे फायदे असे आहेत की या पिकाला बुरशीचे प्रमाण कमी होते आणि त्याची वाढ पण चांगल्या प्रकारे होते. त्याच्यामध्ये कीटकनाशकचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे किडे वगैरे बियाणाला कमी प्रमाणात खातात. त्याच्यामुळे आम्हाला याच्यामध्ये या पिकाची वाढ चांगल्या प्रकारे झाल्यामुळे त्याच्यात उत्पन्नातसुद्धा वाढ झालेली आहे. अकोट तालुक्याचे अधिकारी शिंदे साहेब, निगोडे साहेब यांचेसुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत असते आणि व वारंवार साबळे साहेब यांची वेळोवेळी भेट देऊन किंवा शेती बियाणं निघाल्यानंतर त्यांची शेताची ते पाहणी करतात, त्याच्यावर काही प्रॉब्लेम आहेत, बिमारी आहे, कोणत्या प्रकारची रोगराई आहे, ते चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन करतात. मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. नमस्कार.
यानंतर आपले विठ्ठलभाऊ चौधरी बीज प्रक्रियेबद्दल थोडी आपल्या शेतकरी मित्रांना माहिती देतील.
मी विठ्ठल चौधरी, तालुका अकोट, राहणार पाटसूल. आज संजय भाऊ सोनटक्के यांच्या शेतात पेरणीकरिता मी स्वतः माझा ट्रॅक्टरसहित हजर झालेलो आहो. कारण मी दरवर्षीच ट्रॅक्टरने पन्नास ते साठ एकर पेरणी हरभऱ्याची करत असतो. तर सहजच आमचे हे प्रकाश भाऊ साबळे कृषी सहाय्यक साहेब मार्गदर्शन करतातच आणि मी पण स्वतःही समजा त्यांच्या मार्फतही सांगत असतो की बा पेरणीच्या वेळेस आता मला स्वतः ट्रॅक्टरचा अनुभव असल्याच्यानं बीज प्रक्रिया करा, कारण पुढच्या तुमच्या रोगराईसाठी चांगला आहे, उगमशक्ती चांगली राहते. त्याच्यानं पुढच्या नंतरचे जे समजा एकदम हे येतात अटॅक रोगाचे काही, तर ते एकदम सहजासहजी येत नाहीत. तुमची उगमशक्ती होऊन मर रोगास म्हणजे थोडंफार हेही होते. त्याच्यानं प्रत्येक शेतकऱ्याने बुरशीनाशक प्रत्येकाने लावलेच पाहिजे आणि नंतर वेळोवेळी प्रकाशभाऊ साबळे यांचं आम्ही मार्गदर्शन घेतच असतो, तर त्यांचं मार्गदर्शनही खूप आम्हाला लाभते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर योगेशभाऊ खंडार बोलतील.
नमस्कार, मी योगेश शेषराव खंडार, राहणार पाटसूल. मी सर्वात पहिले कृषी विभाग अकोट त्यांचे मनापासून हे करतो, त्यांचे वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लागतात. आणि प्रकाशभाऊ साबळे हे आमच्या गावाचे कृषी सहाय्यक अधिकारी आहे, ते वेळोवेळी आम्हाला चांगले मार्गदर्शन करतात. यावेळी जास्त पाण्यामुळे झालेले हे नुकसान आम त्यांनी आम्हाला कपाशी करताय खूप काही मार्गदर्शन केले. आणि आता मी सत्तावीस नोव्हे ऑक्टोंबरला अठरा एकर हरभरा पेरला, त्याच्यामध्ये त्यांनी चांगले मार्गदर्शन केले. त्यांनी हे सांगितलं या कंपनीचे बुरशीनाशक वापरा, तर आम्ही ते चांगले वापरले आणि त्यांचा रिझल्ट खूप जोमदार चांगला आला. आणि जास्त पाण्यामुळे होणारे ते मररोग आहे ते त्यांना आळा बसला आणि हरभऱ्यामध्ये चांगले हिरवटपणा आहे आणि जोमदार वाढ आहे, त्याच्यामुळे निश्चितच चांगले उत्पादन वाढीव होणारच आहे. धन्यवाद प्रकाशभाऊ साबळे.